Good morning Pench. चला तर आपण परत एकदा आपल्या रिसॉर्टमध्ये जाऊ आणि रिसॉर्टमध्ये जाऊन ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपण पेंच अभयारण्य एक्सप्लोअर करणार आहोत. परत आपण पायी या घनदाट जंगलातून ऑलिव्ह रिसॉर्टमध्ये आलेले आहोत. बघा, हा एंट्री गेट आहे आणि मी आहे आपला मित्र सुदर्शन आणि हा माझा ब्लॉग तुम्ही बघत आहात. Thank you for watching my blog. हे आम्ही स्टे केलेलं पेंच अभयारण्यातील ऑलिव्ह असं सुंदर रिसॉर्ट आहे. सिल्लारी गेट आहे, आपण बघू शकतो हा सुंदर असा गेट आणि याच्या आतमध्ये तीनशे लोकांची राहण्याची व्यवस्था आहे. थोडा लक्झरियस आहे पण छान आहे, सुंदर असा रिसॉर्ट आहे हा. चला आपण फुसकीच्या दाराने आतमध्ये जाणार आहोत आता. आम्ही गाडी तिकडे पार्क केलेली आहे. इकडनं टायगर येतो का मग कधी?
हाँ,
हाँ, टाइगर दिखता क्या कभी यहाँ से?
दिखता है, दिखता है, दिखता है।
हाँ क्या, सवेरे सवेरे मॉर्निंग में दिखता है
सवेरे दिखता है, शाम को भी दिखता है.
रोज?
जी हाँ.
अच्छा, इसलिए मैं गया था, दिखा नहीं.
नहीं दिखता.
हाँ क्या, आपका क्या नाम है?
आशुतोष पटेल.
आशुतोष पटेल, एम पी के हो?
जी जी, एम पी.
Okay, thank you. हाँ,
Welcome.
और हा आपण प्रवेश केलेला आहे. हा आमचा विला आहे. याच विलामध्ये आम्ही आज होमस्टे केला आणि सुंदर असं हे रिसॉर्ट, कॅफे आहे, स्विमिंग पूल आहे, कॉन्फरन्स हॉल पण आहे आणि दोनशे दोन क्रमांकाचे ही कार आहे, आपली विला आहे. आणि अशा तऱ्हेने आपण आपल्या होम्स विलाजमध्ये वापस आलेले आहे. आणि हे बघा, हे सगळे टुरिस्ट. आणि आता आपण हा आहे आमचा दोनशे दोन क्रमांकाचा residence. Thank you watching my.